हा किधर है?
अंदर है.
किधर है?
वो देखो उधर में
सामने.
ए हाँ हाँ चार कथुआ से
चार चार
या सर्पमित्र
काय आहे?
सर्व पकड. अजून असतील पण इथंच.
चार आहे.
ले कतरी है
अजून असतील इथं.
उसमें और है और
ती पण ती पण अजून एक आहे.
उधर ही
कुठं आहे?
ती पण त्यातच आहे. थांब, ती येणार नाही अशी.
चारच दिसलेले मला.
अजून असतील, चार जास्त असतील.
चार से चार से ज्यादा है का?
हा.
ए हाथ आवे हाथ है आवे ये आवे के हाथ आवे तो अरे देखो पहले
येईल का ना भाई ये लवकर.
ये बॉटल दूं क्या?
बरोबर.
बरणी तो बरणी.
बरणी.
बरनी बरनी
अजून बाजूला पण आहे का तिथं?
हम्म दोन आहे दोन.
एक कर दो, वो भेज दो.
कडाक
हा.
female दिसते ही मोठी वाली.
और इसका जरा फोटो का प्रीतम भाई का फोन आया, बोला फोटो भेजना मेरे को ऐसा वैभव से.
हाँ बंडी ले आना.
हा.
ओ प्रीतम का फोन आया तो बोला फोटो भेजना मेरे को, भेजता हूँ.
होल काम करे
हवा असते.
और तो कोनी का
है
बस बस बस
वो बालसीन वो बालसीन
ये मैं
मार दो होती.
तिकडं बाहेर गेला वाटतं काय? तिकडून होला आता पहिला.
तो तिकडे असेल बाहेर
अपने पारो मुंह के पारो बारह पर नहीं बाजू कोनी के मैम
ना.
तर मित्रांनो, ह्यांचा मेटिंग पिरियड चालू असल्यामुळे हे पाहू शकता आता या ठिकाणी खूप सारे नाणेटे तुमच्यासमोर पाहू शकता तुम्ही.
ए ने आली रे ना वीडियो ले मेला
तर हे मित्रांनो I think so मेल आहे आणि ही female आहे मित्रांनो, जी मोठी दिसते ना यात हीच आहे ना आता
आपण मेल मनीष भाई ना, मनीष बापू मेल.
हम्म.
तरी. तर ही female आहे मित्रांनो. हिच्या पाठी
पहले तो पकड़ा नहीं कर
खूप सारे मेल धावून येतात आणि लोकांचे गैरसमज असे पसरतात की नानेट्या पाठी येतात, तर असं नसतो मित्रांनो. तर ह्याच्या पाठी हिच्या पाठी सर्व मेल मेल नानेट्या पाठी असतात.
तीन आहे.
ते मेल आहेत आणि ही मित्रांनो female आहे. अजून खूप सारे असतील मित्रांनो या ठिकाणी, पूर्णपणे बिनविषारी. पकड, लूज नको सोडू. आणि चौथी अजूनही असतील कदाचित.
पूर्ण ब्लॅक ब्लॅक पकड.
नाही
ये बिना जहरीले, इसको मारो मत,
नाही.
नहीं, इसको मारने का नहीं.
मारो मत, नहीं तो किसको बोलाओगे वो मारेगा.
मार.
सोडलीस तरी हलणार नाही, सांग तुला.
आधी एक आला, बोला हे काय, बोला काय खा- काय खाल, बोला काय खाल्लाय वेला काय.
अरे एवढ्या बारक्या कुठे भेटल्या?
ए, त्या दिवशी तिथे हा बकेट आहे काय मातीवाली?
हो,
पण गरमीमध्ये सोडाल काय?
आत्ता नाग आणलात पकडून, त्यात नाग होत्या.
कुठं
दोन आहेत, दोन आहेत
काढते, थांब थांब काढते.
तीन आहेत अंडी.
ह्याच्यात, दोन आहेत.
ते बघ दोन अंडी बघ.
बघ, मुश्किल आहे. ती काढल ती.
काढेल काढेल, आले आता जवळ.
इथे काय बघ. ती लगेच ना काढणार ती.
हम्म,
त्याला एक सोबत पाच सहा आहेत नाही हो म्हणजे.
घाबरली काय?
ते पावसातच इनावल होते ना जास्त ते.
हम्म.
बरणीला ठेव, ते आपोआप स्वतः काढल ती.
राहू दे नाही तर ते हो, ह्याच्यातच टाक आणि त्यांना बाहेर काढ. हो,
काढल ती, काढल, थांब, काढल ती आता.
थांब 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 थांब,
तू मागे
हम्म, कसं बॅक साईड
काढला ना?
काढ,
ते काय आले आले आले, ते बघा शेपटी हलवते ना.
तिकडनं
काढल ती आता.
तिला जोर लावायला भेटत नसेल रे,
मी नाही जोरात नाही पकडले तिला.
कारण ही छातीवर जोर देऊ नये ना, ते लोक पुश करत असतील.
हे नाही आहे त्या हळद कुंकू लावल्याशिवाय काम चालू नाही होत.
बाबू ऐक माझा.
आले आले.
आला आला, शेपटी आता छोटी केला ना, आला.
आला आला जवळ आला.
ते त्या
काढलं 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 काढलं.
काढला ना हो?
ते सांग चालू
काढला ना. एक काढला.
ते
आला, एक आला आला आला, कंप्लीट बाहेर आला. आता दुसरा काढेल.
हलवू नका, पूर्ण व्यवस्थित काढ. नरम असतं ना स्टार्टिंगला खूप.
तो बघा, तो बघा, आहे ना.
हा येऊ नका, पुढे नको येऊ.
ती घाबरली.
इथं मासे आणलाय.
हो काढलं तर खूप मारतो दिसेल मग फ्लॅश मार. हे बघ लाल लाल बघ, जास्त हे नको करू गरम. लहान आहे ना आपल्या जीव.
हम्म, जीव आहे जीव आतमध्ये ना तिकडं असते. आठ दोन अंडी आहेत आतमध्ये.
इथंच आहे ते पण फिरताय.
मित्रांनो,
हे अंडी टाकते ते नर हिच्या जवळ कशी का आले?
गेट आहे बघ तिथे हिरवा.
ओके.
तिची स्मेल येईल रे. त्यांना सोडून द्या अक्षय.
अरे नरम बघ किती आहे. आता सोडतात.
सोड दिला आतमध्ये. किंवा आता डिलेवरी कर.
सोड. आता अंडे बघून खुश पण होईल ना वैभवती.
हम्म
नर होते तीन आणि ही मादी एक.
असं काय तर ती काय आज केल्यावर लगेचच अंडी देणार?
माझी होती
नाही ते यांचा टाइमच आहे आता एका मादीसोबत
नाही नाही,
तेव्हा अंडा अंडा काढ काढला ना बघा. या या बघायला बघायला.
सोबत हो.
काय एक दिवसात अंडा घालतोय हे त्यांनी काय
हा बघा काढलं ना. नाही नाही एक दिवसात नाही, पण ते
नाही नाही,
मग मग पण ते आपले हिचा वास येत असेल म्हणून फिरत असतील, त्यांना काय
सोबत राहतात आतनं.
हा तेच तेच.
माहिती अंडी देणार आहे ती.
वासावर वासावर बरोबर.
ते बघा अंडा काढला ना बघा.
हो ह्याच्यात बघ असं.
नानेटी.